नमस्कार. मराठा समाजाने आपली ताकद दाखवण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यात एक हजार उमेदवार उभे करायचे अशी चर्चा चालू होती. काहींनी त्यासाठी प्रयत्नही सुरू केले होते, परंतु आता मात्र हा निर्णय रद्द झाला आहे आणि हे एक प्रकारे योग्यच झालं, कारण असे केल्याने मराठा समाजाचा काहीच फायदा झाला नसता, उलट नुकसान मात्र झाले असते. एकतर यामुळे परस्पर स्पर्धा अजून वाढली असती आणि प्रत्येक उमेदवाराला पंचवीस हजार रुपये एवढी अनामत रक्कम जमा करावी लागली असती. म्हणजेच एक हजार गुणिले पंचवीस हजार बरोबर अडीच कोटी रुपये प्रत्येक जिल्ह्यात वाया गेले असते. जर उमेदवार उभे केले असते तर एवढी रक्कम सहज जमा झाली असती, कारण प्रत्येक मराठ्याने स्वतःहून काही ना काही मदत केली असती. आता आपण उमेदवार देणार नाही, मात्र एवढी रक्कम सहज जमा करू शकतो. प्रत्येक जिल्ह्यात जर अडीच कोटी रुपये सहज जमा होणार होते, तेही वाया जाणार आहेत हे माहीत असताना मग आपण अजून जास्त प्रयत्न केले तर प्रत्येक जिल्ह्यात पाच कोटी रुपये जमा करू शकतो आणि ते मराठा समाजाच्या विकासासाठी वापरू शकतो. जसं प्रत्येक जिल्ह्यात मराठा विद्यार्थ्यांसाठी एखादं हॉस्टेल, वाचनालय, शिकवणी वर्ग याची व्यवस्था करू शकतो. आत्महत्या करणाऱ्या शेतकऱ्यांच्या मदतीसाठी काही व्यवस्था करू शकतो. मराठा तरुणांसाठी इतर काही मार्गदर्शन करण्याची व्यवस्था करू शकतो. अर्थात हे सर्व करण्यासाठी मोठं संघटन असायला पाहिजे. एखादी संस्था हवी जी मराठा समाजाच्या समस्या जाणून घेईल, त्यावर उपाय शोधण्याचा प्रयत्न करेल आणि समस्या सोडवण्यासाठी प्रत्यक्ष मदत करेल. कारण आरक्षण हे जरी आपलं पहिलं लक्ष असलं तरी आरक्षण मिळालं की सर्व समस्या सुटल्या असं नाही. आजकाल प्रत्येक वर्षी किती सरकारी नोकऱ्या उपलब्ध आहेत, त्यापैकी मराठा मुलांना किती मिळतील? अगदी दहा ते पंधरा. मग जर मराठा समाजाचा आपल्याला संपूर्ण विकास करायचा असेल तर यासाठी कायमस्वरूपी प्रयत्न करणारी, कोणत्याही प्रकारचं राजकारण न करता निस्वार्थपणे सेवा करणारी व्यवस्था असायला हवी. आणि मराठा समाज जर असाच एकत्र येत राहिला तर भविष्यात नक्कीच यावर काहीतरी मार्ग निघेल. धन्यवाद.